कोण आहे निलेश घायवळ? निलेश घायवळबद्दल आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये अशी माहिती सांगणार आहोत जी याआधी कधीही समोर आलेली नव्हती. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. निलेश घायवळ हा कुख्यात गुंड गजा मारणेच्या टोळीत गुंड म्हणून काम करायचा. त्याच्यावर पुण्यामध्ये हत्या, हत्येचा प्रयत्न, बेकायदा शस्त्र बाळगणं, मारामारी करणं, परिसरात दहशत पसरवणं यासारख्या गुन्ह्यांची नोंद आहे. पुण्यातील कोथरूड परिसरातील सुतारवाडीत निलेश घायवळची मोठी दहशत होती. मात्र गजा मारणेशी बिनसल्यावर मारणे गँगने घायवळवर दोनदा हल्ले केले होते. त्याचं प्रत्युत्तर देखील घायवळ टोळीने दिलं. दत्तवाडीत गुंड सचिन कुडलेची निलेश घायवळ आणि साथीदारांनी रस्त्यात पाठलाग करून फिल्मी स्टाईलने हत्या केली होती. कुडलेच्या हत्येनंतर घायवळसह 26 जणांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली. 2019मध्ये निलेश घायवळ तुरुंगातून सुटला. बाकी गुन्ह्यात देखील घायवळला जामीन मिळाला आणि 2023मध्ये तो अखेर तुरुंगातून बाहेर आला. घायवळ खंडणी, टोळीयुद्ध आणि इतर हिंसक गुन्ह्यांमध्ये अनेक गुन्हेगारी कारवायांमध्ये सामील आहे. घायवळचे नाव अनेक गुन्हेगारी प्रकरणांमध्ये समोर आले आहे आणि तो पुण्यातील टोळीयुद्ध, हत्या, हत्येचा प्रयत्न, बेकायदा शस्त्र बाळगणं, मारामारी करणं, परिसरात दहशत पसरवणं यामध्ये होता. निलेश घायवळ मूळ राहणार सोनेगाव, तालुका जामखेडचा आहे. निलेश घायवळ विरोधात पुण्यातील विविध पोलीस ठाण्यात 23 ते 24 गुन्हे दाखल आहेत. निलेश घायवळ उच्च शिक्षित आहे. त्याचं मास्टर इन कॉमर्सपर्यंत शिक्षण झालं आहे. बॉस या नावाचा दबदबा पुण्याच्या गल्ल्या गल्ल्यात आहे. 2000 ते 2003मध्ये आपलं नाव गुन्हेगारीतील वर्चस्वामध्ये गाजवलेल्या कुख्यात गुन्हेगार निलेश बन्सीलाल घायवळ हा मूळचा राहणारा सोनेगाव, तालुका जामखेडमधला आहे. शिक्षण घेण्यासाठी तो पुण्यात आला होता आणि त्याने मास्टर इन कॉमर्सची डिग्रीपर्यंत शिक्षणही पूर्ण केलं. त्यानंतर त्याची भेट गजानन मारणेसोबत झाली. गजानन मारणेसोबत या दोघांनी एका गुन्हेगाराचा खून केला. त्यानंतर दोघांनी 7 वर्षांची शिक्षाही भोगली. जेलमध्ये बाहेर पडल्यानंतर दोघांमध्ये आर्थिक आणि वर्चस्वावरून वाद झाला. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कॉमेंट करून नक्की सांगा.